मित्रांनो, आपल्यापासून खरा इतिहास लपविण्यात आलेला आहे. आपल्या देशात इतिहास ब्राह्मणवादी लेखकांनी त्यांची प्रतिमा उजळ कशी राहील या दृष्टिकोनातून त्यांनी तो लिहिलेला आहे. आपल्या देशात नालंदा, तक्षशिला, विक्रमशिला व उदंतपुरीसारखी बौद्ध विश्वविद्यालय होती. त्यात बाहेरून विदेशी विद्यार्थी ज्ञानार्जनासाठी येत. व्हेनसांग, इप्सिंग व फायान हे चिनी विद्यार्थी भारतात ज्ञानार्जनासाठी आलेले विद्यार्थी होत. त्यांनी त्यांचे भारतातील यात्रा विवरणे देखील लिहून ठेवलेले आहेत. आपल्याला सांगितले जाते की नालंदा बख्तियार खिलजीने जाळली, पण खरा इतिहास सांगतो की नालंदा ब्राह्मणांनी जाळली. ब्राह्मणांनी बौद्ध धर्म भारतातून संपवण्यासाठी हजारो बौद्ध भिक्खूंच्या कत्तली घडवून आणल्या. नाहीतर बुद्धिझमचा उगम असलेल्या भारतातून buddhadhamma नष्ट कसा झाला असता? खूप वाईट आहे खरा इतिहास. आणि आज आपण ब्राह्मण देवताभ्यो नमा म्हणण्यात स्वतःला धन्य मानतो आहोत. आपल्याला आपल्या पूर्वजांचा इतिहास शोधला पाहिजे. आपल्याला आपल्या पूर्वजांची Saman परंपरा जी बुद्ध धम्माला मानित होती ती जिवंत ठेवली पाहिजे. तरच या भारताचा ऐतिहासिक वारसा आपण जपू शकू. त्यामुळे उठा, जागे व्हा.